नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे अपघात व ट्रॅफिकच्या संदर्भातली. सततच्या अपघातामुळे इंदोर पुणे महामार्गावर कायमच ट्रॅफिक जामची समस्या होत आहे. दरम्यान नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक मध्यरात्रीपासूनच ठप्प झाली असून 20 किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहे. सातत्याने गेल्या 3 दिवसापासून नगर मनमाड महामार्गावर रोजच अपघात घडत असून पहाटे लोखंडी स्टील घेऊन जाणारा कंटेनर महामार्गाच्या मधोमध पलटी झाल्यानंतर पहाटेपासूनच वाहतूक विस्कळीत झाली आहे. या अपघातामुळे सुमारे 20 किलोमीटरपर्यंत रांगा दुगतीने पाहायला मिळत आहे. परिणामी पोलीस यंत्रणेवर मोठा ताण आला असून पोलीस यंत्रणेकडून नगरकडून येणारी वाहतूक येवल्यातून लासलगाव विंचूर मार्गे वळवली आहे. तसेच मालेगावकडून येणारी वाहतूक मनमाड नांदगाव मार्गे वळवली आहे. साधारण दुपारी 2 वाजेपर्यंत हा रस्ता खुला होईल असा अंदाज पोलीस यंत्रणेकडून सांगण्यात आला आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
नगर मनमाड रोडवर रात्रीच्या सुमारास एक कंटेनरचा अपघात झाला असून येवल्याकून मनमाडकडे जाणारी वाहतूक ही विंचूर मार्ग वळवण्यात आलेली आहे. सदर वाहतूक ही वरिष्ठांच्या आदेशान्वये वळवण्यात आलेली आहे. तरी आपल्यातर्फे मालक व चालक ड्रायव्हर संघटनेने या गोष्टीला सहकार्य करावे ही नम्र विनंती. धन्यवाद. साधारणतः वाहतूक सुरळीत होण्यास 2 तास लागण्याची शक्यता आहे.